Hello guys, welcome back to my new vlog. तर गाईज, आज आहे 7 सप्टेंबर, म्हणजे आपला लाडका बाप्पा येणार आहे. गाईज, आता आम्ही चाललोय मोदक आणि ते तांदूळ हार वगैरे आणायचे होते. तर चला गाईज, आता आपण जाऊया. काका, happy birthday.
Thank you. चला गणपती बाप्पा आणायला.
वेळ आहे अजून, 11 वाजेचा मुहूर्त आहे.
वेळ आहे का अजून?
हा, 11चा मुहूर्त आणलाय.
चाललंय का?
गाईज, आता इकडं रुमाल घ्यायला आलतो गणपतीच्या तोंडाला बांधायसाठी. तर तो आता देतोय आपल्याला. इथं सगळे असे फळं, 5 फळं, इकडं कमळ बघा किती छान, आणि ते पान वगैरे सगळे. आणि त्या साईडला सगळं तेलाचं, नंतर तोरण, कापूर, नंतर त्याचं घालायचं सगळे. आता आपल्या सोसायटीचं काय डेकोरेशन आहे बघूया. पोरांनी मंडळाला पूर्ण लाईट बीट लावलं.
अरे वा, भारी केलं अष्टविनायकचा. एक नंबर बनवलंय. गाईज, इकडे बघा, सगळ्यांची तयारी चालू आहे. अर्णव हार बनवतोय, तिकडं सिद्धी दिदी बसलेली आहे. आणि आता आम्ही काही वेळात जाणार आहोत गणपती आणायला. तर भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने. आता टोप्या बिप्या घालून रेडी आहे. गणपती बाप्पा, चला आता चाललोय आम्ही गणपती आणायला.
मी निघालोय जाण्यासाठी.
गणपती बाप्पा आणायला.
गणपती बाप्पा.
तिकडे जाऊन दाखवतो तुम्हाला कसा आहे आमचा बाप्पा.
पण आलेले कारखान्यात ओम आर्ट्स मध्ये.
काल केवढी ट्रॅफिक होता.
हा, खूप ट्रॅफिक होतं. खिडकीतून दाखव ना. मला 6 वाजले बाबा याला कॉल.
एवढ्या गाड्या कुठल्या? एकटीच गाडी गणपती घेऊन चालली काय?
तिथं गॅरेज आहे, गॅरेज.
गाईज बघा किती म्हणजे असं डोंगर टाईप.
काय?
चला चला लवकर लवकर. गाईज, आता आपण पोहोचलेलो आहे युके दादाच्या कारखान्याच्या इथे. चला गाईज, आता आत जाऊन तुम्हाला दाखवतो.
हो.
मी जास्त नको दाखवू, थोडं थोडं.
चला घ्या.
ठेला.
ते दे दे इकडे.
ते आपण पण मारून घ्या की जरा.
गणपती बाप्पा.
मोरया, मंगल मूर्ती. चला घे. जड आहे हा सचिन. चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मोरया, मंगल मूर्ती.
मोरया.
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार. गाडीची चावी घ्या, गाडी.
मंगल मूर्ती. 1, 2, 3, 4. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मंगल मूर्ती.
मोरया. खाली बा.
गणपती बाप्पा.
मोरया, मोरया. बस चला. गँग आलेली आहे हो ओरडत कशी.
मोरया.
अहो, त्यांचा मंडळाचा दिसतोय गणपती. गाईस, आपला बाप्पा ठेवलेला आहे, आता गाडीत घेऊन चाललोय आम्ही.
सरळ पकडा काका, असं ते टेकू नका, ते टेकलं.
फेटा चुरगळू नको. मांडीव घे, बस आहे सर लवकर. मोरया.
बघा लहान पोरं कसे बाप्पा घेऊन चालले.
राहू दे आता, बरोबर आहे. गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
दरवाजा उघडा ना.
गणपती बाप्पा.
मोरया.
पप्पा तुम्ही उतरून ते काढा.
हा, मला येईल का असं? हे होईल ना? हा, घे घे.
हो पकडा.
खाली खाली फेटा मग.
हा, घे.
गणपती बाप्पा.
आता तिकडे हे करू ना.
नाही नाही, इकडं इकडं वर जायचं तोपर्यंत.
थांबा ना, पायरी धुवायची ना, पूजा करायची ना.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. सोडा तुम्हीच घ्या, पकडा तुम्हीच.
नीट कर रे यार ना.
पती इकडे बघ. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
काय देवले का नाही? गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
घरी अर्णव हे घेऊन जा, घेऊन जा.
काका थांबव, मला वरती जाऊन द्या आधी, मला वरती जाऊन द्या काका.
गणपती बाप्पा.
अहो काका मला वरती जाऊन द्या ना.
अरे आता पूजेचं स्थापना चालू आहे आता.
0.5 काय असतं?
चला आता
लावू नको,
मम्मी कर.
आता घोषणा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया,
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. काही स्थापना झालेली आहे आता.
आपल्या मूर्तीची
आता आरती करायची. इकडे बघा अर्णवचे गणपती बाप्पा बसलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान मूर्ती बनवलेली आहे अर्णवनी आणि शौर्यनी. शौर्य बघा आमचा किती छान दिसतोय, कुर्ता त्याने खूप छान घातलेला आहे. इकडे बाबाई टोपी बिपी घालून आहेत. सिद्धी दिदी, काका पण, काकाचा बर्थडे गाईज, त्याला कमेंट करा हॅपी बर्थडे. तर आता आरती करतो आणि भेटतो तुम्हाला.
जमतंय ना?
हे बघा
हा आला आला.
यावर्षी आम्ही गणपती बाप्पासाठी चांदीचा हार आणि दुर्वा आणलेले आहेत. मित्रांनो कसा वाटला हार तुम्हाला कमेंटमध्ये सांगा.
बघा किती वरती एवढं. हा.
थांब जरा सेंटर बघ, सेंटर बघ.
हा
हां बस परफेक्ट.
मला दिसत नाही.
छान दिसते, एक नंबर दिसते.
दूरला ठेवा.
दुर्वा ठेव आता.
मी पण माझ्या बाप्पाला हार बनवून आणलेला बघ.
अर्णवने पण त्याच्या बाप्पाला हार आणलाय. पाया पडा सगळ्यांनी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, सगळ्यांना चांगली बुद्धी दे
हॅलो बाप्पा, किती देव सर्वांना.
आणि सगळ्यांना आशीर्वाद दे चांगला बाप्पा.
फुल पडलं बघ, ऐकलं माझं.
अरे वा,
देव बाप्पाने दिलं.
बाप्पाने आशीर्वाद दिलेला आहे. फुल पडलेलं आहे गाईज.
खरं का?
अजून एक पडलं काहीतरी.
ऐकतो देव माझा, सगळ्या देव ऐकतो.
बाप्पा विघ्नार्थ असतो. खाली तिथं नको ठेवते,
अहो केवढा आहे तो, आजचे दिवस राहू दे ना देवापाशी.
खाली ठेव. हा
हा देवाला किती आवडतो.
सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं देव सर्व कार्येषु सर्वदा. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी यज्ञं सकल परस्मै नारायण अच्युतं केशवं राम नारायण कृष्णदामोदरं वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मित्रांनो, आरती झालेली आहे छान. आता इकडे बघा, मस्त मोदक आणलेले आहेत. आता मोदकाचा प्रसाद आहे बाप्पासाठी आपल्या. चला आता पाया पडून घ्या आणि सगळ्यांनी प्रसाद घ्या. गाईज, यावर्षी 2024 मध्ये आम्ही असा देखाव केलेला आहे. बघा, कोल्हापूरची महालक्ष्मी आणि हे आपले गणपती बाप्पा आहेत या वर्षीचे. मित्रांनो, कसं वाटला देखावा तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि या देखावाचे विशेष कार्य केलेलं आहे स्वाती मॅडम यांनी आणि सिद्धी मॅडम आणि आईचंही सहकार्य आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. पुन्हा भेटूया लवकरच. जय हिंद, जय महाराष्ट्र.